नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला गुजराती पद्धतीची कढी कशी बनवायची तर ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माझ्या सुनबाईला कढी खूप आवडते, तर खास तिच्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे.
सगळ्यात आधी आपल्याला दही लागणार आहे. तर बघा, इथे मी मटक्यात दही लावलेलं आहे आणि मटक्यात दही कसं लावायचं त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे.
तर सर्वात आधी आपल्याला ताक किंवा दही लागणार आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे. तर मातीच्या भांड्यात मी दही लावलेलं आहे आणि मातीच्या भांड्यात दही कसं लावायचं तर त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे.
तर बघा, किती अगदी बर्फासारखं घट्ट दही होतं, तुम्ही बघू शकता. एकदम. आता आपल्याला हे दही आहे ना, तर ह्या वाटीप्रमाणे मोजून घ्यायचं आहे.
तर प्लीज तो तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा, सर्वात आधी आपल्याला दही किती लागणार आहे ते बघूया.
तर इथे आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे, फक्त दही हवं आपल्याला.
तर इथे मी एक वाटी दही घेणार आहे. तर म्हणजे जेवढं तुम्ही दही घ्याल ना तर त्याच्याच प्रमाणात तुम्हाला पुढचं साहित्य वापरायला लागेल.
मटक्यातलं दही हे थंड असतं, शरीराची उष्णता कमी करणारं हे दही.
तर बघा, मटक्यात जर तुम्ही दही लावलं ना तर ते पौष पौष्टिक तर होतंच आणि थंडसुद्धा होतं.
तुम्ही हे मटक्यात उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे हे दही तुम्ही खायला पाहिजे.
आपल्या शरीराला थंडावा देणारं असं हे दही तयार होतं आणि अजिबात त्यामध्ये पाण्याचं प्रमाण राहत नाही, कारण मातीचं जे भांडं असतं ना तर पाणी शोषून घेतं आणि फक्त जे दही राहतं ना तर ते त्यामध्ये शिल्लक राहतं.
अजिबात पाणीसुद्धा राहत नाही मटक्यातल्या दह्याला. अशा प्रकारे आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही म मातीच्या भांड्यात एकदा दही नक्की लावून बघा.
पातेला लागणार आहे, त्या पातेल्यात आपल्याला हे दही टाकून घ्यायचं आहे.
तर बघा, इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे.
आणि तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताकाचाही वापर करू शकता.
बघा, तुम्ही बिलकुल अगदी श्रीखंड असताना अगदी तसंच दही तयार होतं हे.
ह्याच वाटीप्रमाणे आपल्याला त्याच्यात अजिबात पाणी येणार नाही.
आणि त्यामध्ये आपल्याला इथे आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दही हे जे घ्यायचं आहे ना ते आपल्याला जास्त खूप आंबट पण नाही आणि खूप गोड पण नाही, असं मीडियम साईजचं आपल्याला दही लागणार आहे.
तीन वाट्या पाणी घालणार आहे मी.
तर त्यासाठी बघा, इथे मी अडीच वाटी, ज्या वाटीने आपण दही मोजून घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला अडीच वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ब्लेंडरने आपल्याला हे ताक बनवून घ्यायचं आहे.
आपण पाणी टाकून घ्यायचं, सगळं ताक बनवून घ्यायचं आहे.
म्हणजे त्यामध्ये दह्याच्या गुठळ्या राहणार नाही. सर्वात आधी आपण हे त्याचं ताक बनवून घेऊ. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा करू शकता.
ताक आहे ताक
तर अशा पद्धतीने आपल्याला हे ताक बनवून घ्यायचं आहे. बिलकुल त्यामध्ये सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे.
ताक चांगलं फेटून झालेलं आहे आता आपलं. तर इथे आपण
आता त्यामध्ये आपण बाकीचे काही साहित्य लागणार आहे ते बघूया.
हे बघा, तीन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे.
तर इथे मी दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ हवे असेल ना त्यानुसार तुम्ही बेसन पीठ कमी जास्त करू शकता.
लस हिरवी चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा,
इथे अद्रक आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मिक्सरला दळून घेतला आहे. तुम्ही कुटून सुद्धा टाकू शकता. आणि दोन चमचे मी इथे साखर घेतली आहे.
दोन चमचे साखर
थोडंसं तिखट, गोड आणि आंबट याची अशी प्र प्रकारची ही गुजराती प्रकारची कढी असते.
आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता हे ब्लेंडरने आपल्याला चांगलं
आता हे आपल्याला पुन्हा ब्लेंडरने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आता बेसन पीठ टाकले आहे ना त्याच्या गुठळ्या राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ब्लेंडरने.
असं आपल्याला गॅसवर ठेवायच्या आधी सर्व तयारी आपल्याला ही करून घ्यायची आहे, म्हणजे कढी करायला वेळ लागत नाही.
तुपाचा घेतला म्हणजे आपल्याला प्रकारे
आणि तुम्ही डायरेक्ट गॅसवर असं जर बनवलं ना तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि आपली कढीसुद्धा फुटते. आता इथे कढी आपल्याला फास्ट गॅसवर आधी उकळून घ्यायची आहे आणि कंटिन्यू ढवळत राहायचं आहे. आपल्याला फक्त ती उकळून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही. जास्त वेळ शिजवली ना तर ती फुटू शकते आणि तुम्ही जर असं फिरवायचं जर बंद केलं ना तरी कढी फुटते. तशी उकळी यायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा. चार ते पाच मिनटं फक्त कढी उकळायला लागतो, जास्त वेळ लागत नाही. आपल्याला इथे ही शिजवायची नाही, फक्त उकळून घ्यायची आहे, म्हणजे आपली कढी फुटणार नाही अशा पद्धतीने जर बनवली तर. आणि त्यानंतर आपल्याला इथे फोडणी करायची आहे, म्हणजे याला तडका द्यायचा आहे.
एका कढईमध्ये फोडणी करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला तूप लागणार आहे. सगळ्यात आधी आपण इथे तूप टाकून घेऊ. एक चमचा तूप टाकून घेऊया.
तर तडक्यासाठी तुम्ही तेल, बटर, तूप काहीही वापरू शकता. तर इथे मी तुपाचा वापर केलेला आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे.
शक्यतो कढीसाठी हे तूप खूप चांगलं, म्हणजे चव त्याची खूप छान येते.
तूप चांगलं कडकडीत तुपा तूप तापून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे फोडणी करून घ्यायची आहे.
तर इथे मोठा एक चमचा मी तूप घेतलेला आहे. तर गावरान तूप, गावरान तूप कसं बनवायचं तर त्याचे मी दोन ते तीन प्रकारचे व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर Suman's Magic या चॅनलवर जाऊन नक्की बघा.
तर सगळ्यात आधी इथे आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहे.
आता तूप तापल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि दोन मी इथे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे
त्यानंतर आपल्याला दोन लाल मिरच्या मिरच्या,
आणि पाच मी काळी मिरी आणि चार लवंगा
पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि चार लवंगा. अशा प्रकारे आपल्याला थोडासा गॅस कमी करायचा. तेल तापला असेल तर इथे आपल्याला मोहरी टाकायची आहे.
आणि एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे.
एक चमचा जिरं,
अशा प्रकारे आपल्याला याचा छान असा तडका करून घ्यायचा आहे कडकडीत.
थोडासा हिंग
चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आहे
आणि थोडीशी
आणि पाच सहा मी इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे.
थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे.
तर ह्या गुजराती जी कढी असते ना त्याला लसूण वापरत नाही. आपली जी महाराष्ट्रीयन कढी असते ना तर त्याला आपण लसूण वापरतो आणि हळद वापरतो. जी गुजराती पद्धतीची कढी कढी आहे ना तर अशा प्रकारे करतात. तर ते आधी आपल्याला स्मोक देऊन घ्यायचा आहे, झाकण ठेवून स्मोक द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ही कढी त्यामध्ये ओतून घ्यायची आहे. आता ही कढी आपण ओतल्यानंतर आपल्याला उकळी आल्यानंतर एक मिनटं फक्त उकळू द्यायचं आहे, जास्त वेळ शिजवायची नाही, नाहीतर कढी तुमची फुटू शकते. आणि क कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही आणि कढीसुद्धा एकजीव छान अशी घट्ट होईल. तर आता तुम्ही इथे बघू शकता छान अशी घट्ट अशी आपली कढी शिजलेली आहे.
आपली कढी छान उकळून झालेली आहे. आता आपली कढी रेडी झालेली आहे. त्याच्यावरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया
आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि लगेचच आपण गॅस बंद करू. तर आपली इथे कढी आपली रेडी झालेली आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि गॅस लगेचच इथे बंद करू. आपली कढी रेडी झालेली आहे. एका बाउलमध्ये सर्व करून.
आता एका बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊ. अशी ही कढी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा अशी प्यायलासुद्धा जो जसा मठ्ठा असतो ना तशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही कढी थंड करून किंवा गरम पिऊ शकता. तसं शरीराला थंडावा देणारी अशी ही कढी आहे.
बघा, आपली ताकाची कढी तयार झालेली आहे.
तर अशी कढी तुम्ही एकदा नक्की करून बघा.
तुम्हाला ही कढी माझी कशी वाटली व्हिडिओ ही कढी करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजायला विसरू नका.
म्हणजे सर्वात आधी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पडेल.
आणि तुम्हाला कुठलाही नवीन व्हिडिओ हवे असेल तर मला त्यासाठी कमेंट करा.
आणि तुम्हाला कुठलेही व्हिडिओ बघायचे असेल तर मला प्लीज कमेंट करा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेल.
पण प्लीज कमेंट आणि लाईक मात्र करा, म्हणजे त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते.
आणि आता माझ्या व्हिडिओ उन्हाळी Series पण चालू झालेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा.
धन्यवाद. Thank you.